Hello friends, welcome to my channel. आज आपण संख्येची विस्तारित मांडणी पाहणार आहोत. याच्या आधी आपण संख्येची स्थानिक किंमत आणि संख्येची दर्शनी किंमत पाहिली. त्याच्यानंतरचा घटक आहे संख्येची विस्तारित मांडणी. पहा, कोणत्याही संख्या लिहिताना ती स्थानिक किमतीच्या बेरजेच्या स्वरूपात मांडणी म्हणजे त्या संख्येची विस्तारित रूप होय. मग आता बघितले पस्तीस, इथं संख्या दिली आहे पस्तीस. मग पस्तीसची स्थानिक किंमत किती येणार? तीन. तीनवर किती घर आहेत? एक, शून्य, उभी रेष, पाच एकक स्थानी आहे म्हणून एक आणि पाचच्या घर समोर घर नाही म्हणून पाच आहे. ही काय झालं? स्थानिक किंमत. आता विस्तारित रूप किंवा मांडणी कसं लिहायचं? तीस. सेम तशीच पद्धत जी स्थानिक किंमत काढतोय ती तीन कोणत्या घरात आहे? दशकाच्या, म्हणून तीनावर एक शून्य. आपण स्थानिक किमतीला उभी रेष मारत होतो, पण इथं उभी रेष मारायची नाही, अधिक चिन्ह द्यायचं आणि पाच. तीस अधिक पाच बरोबर किती? पस्तीस. ही झाली विस्तारित मांडणी. आता बघा, दोन अधिक चाळीस ही विस्तारित मांडणी खालीलपैकी कोणत्या संख्येची आहे? मग आता वीस पहिल्यांदा दिले दोन अधिक चाळीस, मग चाळीस हे दशक आहे आणि दोन हे एकक आहे. मग चाळीस अधिक दोन म्हणजे किती झालं? बेचाळीस. मग कोणत्या संख्येचे? पर्याय क्रमांक दोन, बेचाळीस. असा स्थान आणि स्थानिक किंमत म्हणजे संख्ये विस्तारित किंमत मांडणी जरी करायची असली तर आपल्याला स्थान माहीत पाहिजे आणि स्थानिक किंमत पण माहीत पाहिजे. दश कोणत्या दशका दश हजाराच्या घरात किती शून्य शून्य असतात? चार शून्य असतात. हजाराच्या घरावर तीन शून्य, शतकाच्या घरावर दोन शून्य, दशकाच्या घरावर एक शून्य आणि एककाच्या घरावर आहे तीच संख्या म्हणजे एक. कोणत्याही संख्येला एक न गुणलं तरी ती तीच संख्या येते, म्हणून एककाच्या घरात एकच असतं. आता बघा, आठ हजार तीनशे एकोणऐंशी या संख्येची विस्तारित मांडणी तयार करा. आठ, सोपी पद्धत शिकवली आहे मी. आठ, आठवर किती घर आहेत? तीन, तीन शून्य. आता स्थानिक किमतीला आपण उभी रेष ओढत होतो, इथं अधिक चिन्ह द्यायचं. तीन, तीनवर किती घर आहे? दोन, दोन शून्य अधिक सात, सातवर किती घर आहे? एक, नऊचं शून्य अधिक नऊ. याला काय म्हणायचं? विस्तारित मांडणी. आता पुढं बघा, सहा हजार सातशे अठ्ठ्याण्णव या संख्येचे विस्तारित रूप खालीलपैकी कोणते? बघा, आपण तयार करू. इथं दिलेत आपल्याला रूपं, तरी पण तयार करू आपण. सहा, सहावर तीन शून्य अधिक नऊ, नवावर दोन सात, सॉरी सात, सातवर दोन शून्य अधिक नऊ, नवावर एक शून्य अधिक आठ. कोणतं आहे? सेम असं दिसेल असं इथं कोणतं आहे? तर पर्याय क्रमांक चार.
आता सरावासाठी प्रश्न बघा. अठ्ठेचाळीस या संख्येची विस्तारित मांडणी तयार करा. साठ अधिक पाच अधिक चारशे ही विस्तारित रूप विस्तारित मांडणी खालीलपैकी कोणत्या संख्येची आहे? पर्याय दिले, त्यातलं तुम्ही साठ अधिक पाच अधिक चारशे याची विस्तारित मांडणी पाहायची आहे. तिसरं गणित, चार हजार पाचशे एकोणतीस या संख्येचे विस्तारित मांडणी तयार करा. आणि चौथं गणित आहे, नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव या संख्येचे विस्तारित मांडणी कोणती? खाली त्याची विस्तारित मांडण्या दिलेल्या आहेत ह्या चार, त्यातली बरोबर कोणती आहे ते पाहून तुम्ही सोडवायचं आहे. Thank you.